नमस्कार मुलांनो, छोट्यांच्या गोष्टी by Pooja and Prachi या पॉडकास्टमधल्या तुमच्या आवडत्या तीन गोष्टींचा संच आता पुस्तक रूपात मिळतोय. छान छान रंगीत चित्र आणि वाचता येईल एवढं मोठं अक्षर असलेली ही पुस्तकं तुम्हाला नक्की आवडतील. मग वाट कसली बघताय? खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर आजच तुमचा संच विकत घ्या आणि वाचनाचा आनंद घ्या. आजच्या गोष्टीला सुरुवात करूया. मुलांनो, पश्चिम आशिया आणि उत्तर आफ्रिका या भागात अनेक देश आहेत. त्यांना अरब देश म्हणतात. तर आज आपण ऐकणार आहोत याच भागातली एक अरेबिक लोककथा. अरबी भाषेमधल्या लोककथा प्रचंड प्रसिद्ध आहेत. अलादीन आणि जादूचा दिवा, सिंदबाद the seller, Alibaba आणि चाळीस चोर अशा बऱ्याच गोष्टी आपण लहानपणापासून ऐकत आलोय. पूर्ण मिडल ईस्ट, तुर्की ते इजिप्तपर्यंत सगळीकडे या लोककथा पसरल्या ते या सगळ्या प्रदेशात अरबी भाषेचा वापर असल्यामुळे. अरबी लोककथा एवढ्या मनोरंजक आणि शिकवण देणाऱ्या होत्या की या कथांचा प्रसार मौखिक परंपरेने अगदी जगभर झाला. भारत, इंडोनेशिया, चीन, रशिया, युरोप सगळीकडेच या लोककथांच्या वेगवेगळ्या आवृत्त्या तयार झाल्या. या अरबी लोककथांपैकी एक नावाजलेलं पात्र म्हणजेच जुहा. बऱ्याचशा गोष्टींमध्ये या जुहाला एक भोळा, थोडासा वेडगळ, पण भरपूर हुशार आणि विनोदी असंच दाखवलंय. या पात्राची बरीच नावं आहेत. भारतात आपण जुहाला नसरुद्दीनच्या कथा म्हणून ऐकतो किंवा वाचतो. तर याच जुहाची आपण आज गोष्ट ऐकणार आहोत. ही गोष्ट आपल्याला सुचवली आहे इजिप्तमधल्या आपल्या मित्राने, ज्याचं नाव आहे Ahmad Khalil. Thank you Ahmad for introducing us to the stories of Juha. त्या गोष्टीचं नाव आहे जुहा, त्याचा मुलगा आणि एक गाढव. जुहा नावाचा एक खजुराचा छोटा व्यापारी होता. त्याच्या घराजवळ स्वतःची खजुराची काही झाडं होती. त्यांना लागणारे सगळे खजूर जुहा आणि त्याचा मुलगा गोळा करायचे आणि शहरातल्या बाजारात नेऊन विकायचे. दोघेही दर महिन्याला एकदा खजूर विकायला बाजारात जात असत आणि परत येताना काही सामान, कपडे आणि त्यांना लागणाऱ्या भाज्या बाजारातून विकत आणत असत.
असंच एके दिवशी जुहा त्याच्या मुलाला म्हणाला, बेटा, खजुराची पोती तर आपण भरून ठेवली आहेत. आता उद्या सकाळी सूर्य वर येण्याआधी निघूया, म्हणजे लवकरात लवकर आपण बाजारात पोहोचू आणि यावेळी जाताना आपण आपलं नवीन गाढव बरोबर नेऊया, म्हणजे खजुराची पोती आणि आपण दोघं त्यावर बसून जाऊ शकतो, म्हणजे फार चालायला नाही लागणार आणि परत येताना सामान वाहायला पण गाढवाची मदत होईल. मग बाजारात न्यायच्या सामानाची सगळी तयारी करून दोघेही रात्री लवकर झोपले. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे जुहाने विकायला न्यायच्या खजुरांची पोती गाढवाच्या दोन बाजूंना लटकवली आणि तो स्वतः आपल्या मुलासह त्या गाढवावर बसला. मग सगळी वरात निघाली बाजारात. शहरात पोचायचा रस्ता खूप लांबवरचा होता. वाटेत त्यांना बरीच गावं पार करावी लागणार होती. सूर्योदय होईपर्यंत ते पहिल्या गावाजवळ पोचले. गावातून जात असताना त्यांनी पाहिलं की रस्त्यावरची लोकं काहीतरी कुजबुजत होती. जुहाने आपल्या मुलाला विचारलं, बेटा, ही सगळी लोकं काय कुजबुजतात? जुहाचा मुलगा त्याला म्हणाला, अहो अब्बू, ती लोकं म्हणतायत की आपल्याला त्या गाढवाची काहीच कशी काय दया येत नाही. हे सगळं पोत्यातलं सामान आणि त्यात आपण दोघेही त्यावर बसलोय, तर त्याला किती जड वजन उचलावं लागतंय. काय सांगतोस काय? जुहा आपल्या मुलाला एकदम आश्चर्याने म्हणाला. गावाच्या वेशीवर पोचताच त्या दोघांनी आपलं सामान खाली काढून ठेवलं आणि गाढवाला एका खुंटीला बांधलं. त्याला पाणी दिलं, खायला थोडा चारा दिला आणि मग बरोबर बांधून आणलेला आपला नाश्ता खायला सुरुवात केली. पोटभर खाऊन झाल्यावर ते दोघे पुढे जायला निघाले. जुहा आपल्या मुलाला म्हणाला, ही गावातली लोकं म्हणतायत तसं या गाढवाला खरंच हे वजन जास्ती होत असेल तर आपण एक काम करू. मी गाढवावर बसतो, तू चालत ये, म्हणजे एकाच वेळी खूप वजन नको, चालेल? जुहाच्या मुलाला तसंही पाय मोकळे करायचेच होते, त्यामुळे तो चालायला लगेच तयार झाला. मग थोडं चालून पुढे आल्यावर त्यांनी दोन लहान डोंगर पार केले आणि परत एका गावात ते पोचले. इथे सुद्धा चालताना रस्त्यावरच्या लोकांना जुहाने पुन्हा काहीतरी कुजबुजताना पाहिलं.
जुहाला प्रश्न पडला. त्यांनी आपल्या मुलाला विचारलं, आता काय म्हणतायत ही सगळी लोकं? गाढवाचं वजन अजूनही जास्ती आहे असंच म्हणतायत का? नाही अब्बू, आता त्यांना गाढवाची नाही पण माझी कीव आली आहे. तुझी कीव? पण का? जुहाने मोठ्या आश्चर्याने आपल्या मुलाला विचारलं. अहो अब्बू, त्यांचं असं म्हणणं आहे की असले कसले अब्बू तुम्ही, आपल्या तरुण मुलाला बाजूने चालवून स्वतः कसं काय गाढवावर आरामात बसून चाललेत हे? हो हो हो, माझ्याही डोक्यात कसं नाही आलं? त्यांचं बरोबर आहे. तू लहान आहेस त्यामुळे तू गाढवावर बसून आला पाहिजेस. ठीक आहे, आता तू बस त्यावर. असं म्हणत जुहा गाढवावरून उतरला आणि आपल्या मुलाला त्याने गाढवावर बसवलं आणि त्याने स्वतःने शेजारून चालायला सुरुवात केली. बराच वेळ ते चालतच होते. पुढे गेल्यावर त्यांना अजून एक गाव लागलं. तिथे थांबून जुहाने विहिरीतून थोडं पाणी भरून घेतलं आणि सावलीत बसायला एखादं डेरेदार झाड मिळतंय का ते शोधायला लागला. तितक्यात जुहानं जवळच उभ्या असलेल्या लोकांना बोलताना ऐकलं. एक माणूस म्हणत होता, अरे रे, असली कसली शिकवण मिळाली आहे ह्या मुलाला. बिचारे त्याचे अब्बू एवढ्या उन्हात चालत येत आहेत आणि हा आपला आरामात गाढवावर बसून येतोय. त्यातलाच दुसरा माणूस पुढे म्हणाला, मुलांना आपल्या घरच्या मोठ्यांबद्दल काही आदर उरलाय की नाही? किती वाईट आहे हे, तोबा तोबा. हे ऐकल्यावर मग जुहानं जरा चिडूनच आपल्या मुलाला गाढवावरून उतरायला सांगितलं. मुलाने जुहाला विचारलं, काय झालं अब्बू, मला अचानक गाढवावरून खाली का उतरवलं तुम्ही? त्यावर जुहानं अगदी रागानं झाडाजवळचे लोक काय बोलत होते ते आपल्या मुलाला सांगितलं आणि तो पुढे म्हणाला, हे सगळं आता पुरे झालं. आपण एक काम करूया, आता तू नको की मी नको, आपण दोघेही चालतच जाऊया या गाढवाबरोबर. आता तसंही फार अंतर राहिलेलं नाहीच आहे. एक छोटा डोंगर पार केला की शहरच आहे, त्यामुळे ऊन असलं तरी आपण आरामात चालत पोहोचू आणि कोणी काही म्हणणार सुद्धा नाही मग आपल्याला. झालं. मग गाढवावर फक्त खजुराची पोती ठेवून जुहा आणि त्याचा मुलगा गाढवाच्या शेजारून चालत निघाले. लांबून शहर दिसताच लगबगीने दोघं त्या गाढवाबरोबर शहरात येऊन पोचले. शहरामध्ये बाजाराचा दिवस असल्याने अगदी लांबवरून वेगवेगळ्या ठिकाणांची लोकं आलेली होती.
जसं हे दोघं खजुराची पोती घेऊन बाजाराजवळ पोचले तसं त्यांनी पाहिलं की रस्त्याच्या कडेला काही व्यापारी उभे होते आणि त्यांच्याचकडे बघून जोरजोरात हसत होते. जुहाकडे बोट दाखवत एकमेकांच्या कानात काहीतरी कुजबुजत होते. आधी जुहानं त्याकडे दुर्लक्ष केलं, पण जसा जसा तो पुढे निघाला तसं तसं अजूनच लोक त्याला हसू लागले. शेवटी अगदी राहावलं नाही म्हणून जुहानं एका व्यापाऱ्याला विचारलं, काय झालं भाईजान, काही चुकलं का माझं? एवढं हसताय ते? तो व्यापारी जुहाला गडबडून म्हणाला, अहो नाही नाही, चुकणार काय, पण जे तुम्ही करता आहात ते जरा मजेशीरच आहे. पाहिल्यावर हसूच आवरलं नाही. वाईट वाटून घेणार नसाल तरच सांगतो बुवा. जुहा त्याला म्हणाला, हो तर सांगा ना, अजिबात वाईट वाटून घेणार नाही मी. त्यावर तो व्यापारी जुहाला म्हणाला, अहो जर तुम्ही वापरणार नसलात तर तुमचं गाढव मला द्या. जुहाला प्रश्न पडला, असं काय म्हणतोय हा माणूस? जुहाच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह पाहून तो व्यापारी त्याला पुढे म्हणाला, अहो मला म्हणायचंय की एवढं धडधाकट आणि मोठं गाढव असताना तुम्ही दोघं कधीचे चालत येताय हे आम्ही पाहिलं आणि आम्हाला मजाच वाटली. डोंगरावरून उतरताना आम्ही पाहत होतो की तुमच्या गाढवावर ही खजुराची पोती होती आणि तुम्ही दोघं मात्र त्याच्या शेजारून चालत होतात. खरं तर तुम्ही दोघं आरामात त्याच्यावर बसून येऊ शकत होतात. असा वेडेपणा का बरं केलात तुम्ही? असो, तुमचं गाढव आणि तुमचा निर्णय. आजचा बाजाराचा दिवस अगदी छान जाऊ दे. असं म्हणत हसत हसत तो व्यापारी तिथून निघूनही गेला. जुहाने आपल्या मुलाकडे पाहिलं आणि अगदी डोक्यालाच हात लावला. त्याच्या लक्षात आलं होतं, तुम्ही काहीही केलं तरी लोक जे बोलायचं ते बोलणारच. त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊन आपले निर्णय न बदलणं यातच काय ते शहाणपण. मग काय, जुहा आणि त्याच्या मुलाने गाढवावरची पोती बाजारात विकली आणि त्यांना हवं असलेलं सामान घेतलं. मग दोघेही गाढवावर बसून आपल्या गावाकडे परत निघाले. काय मुलांनो, आवडली का ही आजची जुहाची गोष्ट तुम्हाला?
मुलांनो, या गोष्टीच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की अरब देशांमधल्या गोष्टी सगळ्या जगात प्रसिद्ध आहेत. त्यापैकीच एक अरबी लोककथांची मालिका आहे जिचं नाव आहे एक हजार एक अरेबियन नाईट्स. आता याच गोष्टींमधले मी तुम्हाला तीन प्रश्न विचारणार आहे. म्हणजे या तीन गोष्टी कुठल्या त्या तुम्हाला ओळखायच्या आहेत बरं का. तर माझा पहिला प्रश्न, अरब लोककथांमध्ये जादूचे गालिचे असतात जे हवेत उडू शकतात. असं म्हणतात की हे गालिचे प्रवास करण्यासाठी आणि वेगाने कुठेही जाण्यासाठी वापरले जातात. तर असा गालिचा कुठल्या गोष्टीमध्ये आहे ते तुम्ही सांगू शकाल? आता दुसरा प्रश्न, अरबी समुद्री प्रवासाच्या गोष्टीत एक खलाशी अनेक अद्भुत असे प्रवास करतो. तो भयानक राक्षस, मोठमोठाले विशाल पक्षी आणि रहस्यमय बेटांवर जाऊन आश्चर्यकारक गोष्टी शोधतो. त्या खलाशाचं नाव तुम्हाला सांगता येईल का? आणि आता तिसरा प्रश्न, अलीबाबा आणि चाळीस चोर या गोष्टीत अलीबाबा गुहेचं दार उघडण्यासाठी एक मंत्र म्हणतो. तो मंत्र कुठला ते तुम्हाला सांगता येईल? तर चला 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 छोट्यांच्या गोष्टी at the rate Gmail dot कॉमवर पटापटा तुमची उत्तरं पाठवा. आम्ही तुमच्या या उत्तरांची वाट बघतोय बरं का. तर लवकरच भेटूया एका नवीन देशाच्या नवीन लोककथेसह. तोपर्यंत ऐकत रहा छोट्यांच्या गोष्टी by Pooja and Prachi. अच्छा.